सुस्वागतम. नमस्कार. मी स्नेहा जगावकर. आपल्या सर्वांचं आजच्या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व मान्यवरांचे, उपस्थित पुस्तकप्रेमी आणि सुजाण श्रोत्यांचे स्वागत आणि धन्यवादही. धन्यवाद कशासाठी? म्हणजे तशी रविवारची निवांत सकाळ असताना आपण आपली सर्व कामे बाजूला ठेवून इथवर आलात त्यासाठी. आज 2 मार्च 2025 ह्याच महिन्यात आणि ह्याच दिवशी 5 वर्षांपूर्वी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात खूप मोठी उलथापालथ झाली. एरवी कोणी शिंकलं तर आपण गॉड ब्लेस म्हणणारे, ह्या वेळेला मात्र कोणी शिंकलं की शंकेच्या नजरेने पाहत होतो. नित्यनेमाने वर्तमानपत्रामध्ये राजकारण, मैदानी खेळ, चित्रपटसृष्टी असे विषय वाचायला मिळायचे आणि त्यावर सर्व स्तरांवर चर्चाही व्हायची. पण 2020 हे वर्ष मात्र त्याला पूर्णपणे अपवाद ठरलं. ह्या सगळ्या विषयांपेक्षा जास्त जागा ह्या एका विषाणूने घेतली, तो म्हणजे कोविड. हँड सॅनिटायझर म्हणजे काय आणि त्याचा नक्की वापर फक्त बाळांची काळजी घेताना एवढाच मर्यादित न राहता प्रत्येक ठिकाणी म्हणजे घरातली प्रत्येक वस्तू वापरताना त्याचा आधी फवारा करायचा हे माहिती झालं होतं. चायनामध्ये कुठेतरी ह्याची 2019मध्ये सुरुवात झाली असं म्हणतात. पण आपण निवांतच होतो. जोपर्यंत तो लांब होता तोपर्यंत आपण निवांत होतो. हळूहळू तो भारतात शिरला, मग आपल्या राज्यात आला, मग शहरात, मग आपल्या परिसरात, मग आपल्या सोसायटीमध्ये, मग बाजूच्या बिल्डिंगमध्ये, मग आपल्या बिल्डिंगमध्ये, मग आपल्या मजल्यावर आणि मग आपल्या बाजूच्या घरात. जसा जसा तो पुढे सरकत गेला तसा तसा आपल्याला त्याची भीषणता जाणवायला लागली. मग जेव्हा जवळची व्यक्ती पॉझिटिव्ह डिटेक्ट होऊन इस्पितळात भरती झाली तेव्हा तेव्हा मग आपण देवाचा धावा करू लागलो. पण देऊळही बंदच होतं. मग बिचारे ते घरातले देव किती काळ पाण्यात होते हे त्या देवांनाच माहिती. तो पॉझिटिव्ह शब्दसुद्धा थोड्या दिवसांनी निगेटिव्ह वाटायला लागला होता. पूर्ण जगाचं आर्थिक नुकसान किती झालं ह्यावर भाष्य करण्यासाठी कदाचित एक वेगळं चर्चासत्र भरावं लागेल.
एप्रिल 2021मध्ये आलेल्या दुसऱ्या लाटेत आपण पूर्णपणे कोलमडून पडलो. पण ज्यांनी आपल्या अगदी जवळची व्यक्ती, नातेवाईक गमावले त्यांच्या मनावर भरून न निघणाऱ्या खोलवर जखमा झाल्या त्या झाल्याच. आपण मागच्या चित्रफितीत पाहिल्या ती त्याच काळातील दृश्य होती. आता इतकं सगळं घडत असताना या कोविडचं नक्की उगम कुठून आणि कसा झाला यावर आपल्यासारखी साधारण माणसं फक्त विचार करत राहिली आणि जसा जसा काळ पुढे गेला तसा आपल्याला त्याचा विसरही पडत गेला. जेव्हा सगळीकडेच अंधकार आणि अशाश्वती होती तेव्हा असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय या श्लोकाप्रमाणे अनेकांनी आपल्याला अंधकारातून प्रकाशाकडे नेण्याचा प्रयत्न केला. त्यात डॉक्टर, नर्स, कोविड स्वयंसेवक, शास्त्रज्ञ, पोलीस आणि अजून अनेक जण होते. पण ज्यांचा कल संशोधनाकडेच होता ते मात्र स्वस्थ न बसता या विषयावर झपाटल्यासारखे संशोधन करत होते. त्यातीलच दोघेजण म्हणजे आपल्या भारताचे आणि विशेषतः पुण्याचे नाव जगाच्या नकाशावर कोविड उत्पत्तीचे रहस्य शोधणारे म्हणून रोशन करणारे हे शास्त्रज्ञ दाम्पत्य म्हणजेच डॉक्टर मोनाली आणि डॉक्टर राहुल बहुलीकर. त्यांची स्वतंत्र ओळख नंतर होईलच, पण त्यांच्या ह्या 5 वर्षांच्या धडपडीची ह्या पुस्तकात ओळख तर आहेच, पण त्याआधी जगभरात कोविड कशामुळे सुरू झाला, ती लॅब लीक थिअरी ह्याला एक कॉन्स्पिरसी थिअरीपासून हेच असू शकतं ही मेनस्ट्रीम थिअरी सिद्ध करणाऱ्या ह्या दोघांचे हे पुस्तक. आणि ह्याच पुस्तक प्रकाशनाला आपण सर्वजण साप्ताहिक सुट्टीच्या दिवशी उपस्थित राहिलात, त्यासाठी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. पुढील कार्यक्रमाकडे वळत मी आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेल्या मान्यवरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं.